तुम्हाला माहिती आहे का, गवतासारखी दिसणारी वनस्पती किती उपयुक्त आहे? तिचं नाव आहे nagarmotha. संस्कृतमध्ये याला मुस्तक, इंग्लिशमध्ये नटग्रास, मराठीत nagarmotha, तसेच लॅटिन नाव आहे सायप्रस रोटंडस. nagarmotha हे तृणजातीचे बहुवर्षीय क्षुप असून याची उंची साधारण 1 मीटरपर्यंत वाढते. याची स्टीम पातळ, त्रिकोणी, हलक्या हिरव्या रंगाची असते. नागरमोथ्यामधील सर्वात उपयुक्त भाग म्हणजे कंद. बाहेरून काळसर, आतून पांढरे दुर्गट रंगाचे आणि सुगंधी तेलाने परिपूर्ण असते. यामधील रस तिखट, कटू कषाय, वीर्य, शीत, गुण, लघु, वृक्ष यामुळे पित्तघ्न, कफघ्न, वातवर्धक आहे. कटू तिखट कषाय या रसामुळे पाचन, दीपन, कृमिघ्न या जल अधिक्यामुळे तृष्णाशामक आहे. कफघ्न असल्यामुळे श्वास व कासात वापरतात. स्तन्यशोधक, स्तन्यवर्धक आहे. त्वचेतील क्लेद, कंडू याचे शमन करण्यासाठी मुस्तकचा कल्क तयार करून वापरले जाते.